नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अंबप येथे विषबाधेने 20 मेंढ्यांचा मृत्यू, मेंढपाळाचे 4 लाखाचे नुकसान, 40 मेंढ्यांना वाचवण्यात पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना यश. अंबप तालुका हातकणंगले येथे मेंढ्यांना विषबाधेने तब्बल 20 मेंढ्यांचा मृत्यू झाला असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अंबप गावच्या पश्चिमेस इंडस्ट्रीयल पार्कच्या माळावर अंबप येथील मेंढपाळ सतीश सर्जेराव हिरवे यांच्या मेंढ्या गेल्या 2 दिवसापासून चरत होत्या. बुधवारी दिवसभर या परिसरात चरल्यानंतर सायंकाळी शेतकरी अशोक नाना माने यांच्या शेतात बसवण्यासाठी नेल्या. गुरुवारी सकाळपासून मेंढ्यांचे पोट फुगू लागल्यामुळे सतीश हिरवे यांनी गावातील स्थानिक डॉक्टर यांना बोलावलं व उपचार सुरू केले. पण काही वेळातच 5 मेंढ्यांचा मृत्यू झाला. सकाळी 11 नंतर याची माहिती मिळताच स्थानिकांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना कळवले, परंतु तोपर्यंत अनेक मेंढ्या दगावल्या होत्या. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी बाकीच्या मेंढ्यांना तात्काळ उपचार करत 40वर मेंढ्या वाचवल्या. दुपारी सरपंच दीप्ती माने, उपसरपंच आसिफ मुल्ला, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सारिका हिरवे, अजित माने, तलाठी उमेश माळी यांनी या घटनेची माहिती घेतली व मेंढपाळ सतीश हिरवे यांची विचारपूस केली. सायंकाळी 5च्या दरम्यान मयत 20 मेंढ्यांचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर प्रवीण नाईक, डॉक्टर यशोदीप कांबळे, पशुधन पर्यवेक्षक doctor Aarti Dandge, doctor Rajnikant Awtade, doctor Swaroop Chalke, doctor Aryaratna Kamble यांनी पोस्टमॉर्टम करून नमुने तपासणीसाठी पाठवले. घटनास्थळी परिसरातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. S News महाराष्ट्रासाठी प्रकाश कांबळे.
मी पत्रकार प्रकाश कांबळे. अंबप तालुका हातकणंगले या ठिकाणी असणाऱ्या आयकॉन इंडस्ट्री पार्कजवळ असणारे अशोक नाना माने यांच्या शेतामध्ये गेली 3 दिवस बसला असणाऱ्या अंबप येथील मेंढपाळ सतीश सर्जेराव हिरवे यांच्या 60 मेंढ्या होत्या. गेली 2 दिवस तिथे बसले असताना काल संध्याकाळी संपूर्ण एरियामध्ये चरवून पुन्हा त्या जागी बसवल्यानंतर तिथून आज सकाळपासून त्यांच्या जवळजवळ 20 ते 23 मेंढ्या विषबाधा आणि काहीतरी खाल्ल्यामुळं आज दगावलेल्या आहेत. या ठिकाणी आहेत आपल्याशी बोलणार आहेत या मेंढ्याचे मालक सतीश हिरवे. मला सांगा, काल हिंडून आल्यानंतर मेंढ्या तुमच्या त्या रानात गेल्यानंतर सकाळपासून काय झालं?
सकाळीच ठीक होती मेंढ्या, काहीच अडचण नाही. आता 8 वाजल्यानंतर मेंढाचं एका एका असं पोट फुगवलं. मग आपल्या रजू डॉक्टर आहे का नाही, त्यांना फोन करून बोलवून घेतलं. त्यांनी ट्रीटमेंट चालू केल्यानंतर का नाही हे मरायची संख्या वाढत वाढत गेली.
तुम्हाला असं काय वाटतंय, काय खाल्लं असेल, असं कुठं काल चारलं असं तुम्हाला संशय ठिकाणी काय वाटतंय का?
काय अशी मला आणि झेंडू आणली आणि त्या कंपनीची एक म्हणजे कंपनी जी आहे खाताची तिथून
नाही म्हटलं एका मेंढीची किंमत किती होती?
तरी 20,000च्या पुढे.
आज अंबप येथील पशुपालक श्री सतीश सर्जेराव हिरवे यांचा आज सकाळी आमच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दांडगे मॅडम यांना फोन आला आणि अचानक मेंढ्यामध्ये मृत्यू व्हायला लागले अशा पद्धतीची त्यांची तक्रार होती. त्यामुळे मॅडमनी तात्काळ येऊन या ठिकाणी पाहिले असता त्यांना थोडंसं पॉयझन सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे असं लक्षात आल्यानंतर त्यांनी पशुवैद्यकीय दवाखाना हेरले आणि पशुवैद्यकीय दवाखाना टोप येथील अधिकारी कर्मचारी यांना पाचारण केले आणि सकाळपासून आज आमचं प्राथमिक जे उपचार चालू आहेत ते सर्व उपचार सकाळपासून चालू आहेत. टोटल त्यांचा 60 मेंढ्यांचा कळप होता, त्यापैकी आज अखेर आत्तापर्यंत 20 मेंढ्या दगावलेल्या आहेत. त्या सर्व मेंढ्यांची प्राथमिक तपासणी करून त्याचे पोस्टमार्टम करण्यात आले. पोलीस विभागाला सुद्धा याची कल्पना देण्यात आलेली असून आता पोस्टमार्टम करून त्याचे पुढच्या तपासणीकरता जे जे आवश्यक नमुने आहेत ते सर्व नमुने ताब्यात घेऊन ते आम्ही पुढील कारवाईसाठी सादर करत आहोत.
राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2 पाडळी येथे मी कार्यरत आहे. माझे नाव आरती अशोक दांडगे. सकाळी मला 11:39च्या सुमारे कॉल आला. अंबप येथील मेंढपालक, त्यांचं नाव सतीश हिरवे, यांच्या शेळ्या मेंढ्यांना विषबाधा झाल्याचे त्यांना सकाळी 9 वाजता आढळून आल्यावर त्यांनी कॉल 11:39च्या दरम्यान कॉल केला. त्याप्रमाणे आम्ही लगेच येऊन इथे उरलेल्या ज्या मेंढ्या व शेळ्या आहेत त्यांच्यावर ट्रीटमेंट केली आणि माझ्यासोबत इतर गावचे पण अधिकारी कर्मचारी, टोपचे यशदीप देशमुख सर, तसेच हेरल्याचे नाईक सर व इतर खाजगी डॉक्टरांनी सगळ्यांनी मिळून इथे सकाळपासून ट्रीटमेंट चालू आहे. आता दुपारच्या सत्रात आपण सगळी ट्रीटमेंट करून बाकीचे जे राहिलेल्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांचं पोस्टमार्टम करून रिपोर्ट.
आतापर्यंत किती मेंढ्यावरती उपचार केला आपण?
तरी 20 मेंढ्या आपण उपचार केलेले आहे 20 मेंढ्यांवर आणि बऱ्यापैकी त्यांच्यात सुधारणा जाणवलेली आहे.
ओके.
अंबपमध्ये आयकॉन इंडस्ट्रीच्या परिसरामध्ये सतीश हिरवे यांच्या मेंढ्यांचं 20 मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या टोटल 60 मेंढ्या होत्या, त्याच्यातले 20 मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे. आता प्रथम क्षणी बघताना तरी त्यांना विषबाधा झाली असेल असं अंदाज आहे. तर त्या पद्धतीने वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांनी पोस्टमार्टमसाठी त्यांचे टेस्टिंगसाठी वगैरे नमुने घेतलेले आहेत. त्याचा रिपोर्ट येईलच. तत्पूर्वी आता तोपर्यंत सर्वच मेंढ्यांना प्राथमिक उपचार चालू केलेले आहेत. सकाळपासून त्यांना इंजेक्शन वगैरे औषधोपचार झालेले आहेत आणि दुसऱ्या मेंढ्या आत्ता तरी सध्या सुस्थितीत आहेत आणि त्याच्यातल्या 20 मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या पद्धतीनं आता मग रिपोर्ट आल्यानंतर बघू आणि ह्याच्यात त्याची नोंद पण झालेली आहे त्या पंचनामा वगैरे करून. तर त्यांना परिस्थिती अत्यंत त्यांची गरीब आहे, तर त्याच्यातनं ते पंचनामा वगैरे रिपोर्ट आल्यानंतर त्याची माहिती घेऊन त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा पद्धतीनं आपण तर प्रयत्न करूया.
जवळजवळ या ठिकाणी 20 ते 23 मेंढ्या दगावलेल्या आहेत. एका मेंढीची किंमत 20,000 धरली तर 23 मेंढ्या जवळजवळ 2,60,000 रुपयाचं नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे. सकाळपासून पशुवैद्यकीय अधिकारी पाडेचे असतील, हेरल्याचे असतील किंवा टोपचे असतील या आणि वैयक्तिक 3 खाजगी डॉक्टरांनी या ठिकाणी उपचार केलेला आहे, तरी या शेतकऱ्याला त्याची नुकसान भरपाई मिळावी अशी येथील लोकांची मागणी आहे. कॅमेरामन किशोर जासूससह प्रकाश कांबळे, एस न्यूजसाठी अंबपहून.
तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.